नमस्कार. तर तुम्हाला प्रॉमिस केल्याप्रमाणे आज पुन्हा एकदा मी एक छोटासा किस्सा अनुभव तुम्हा सगळ्यांसाठी घेऊन आलो आहे. तर अ, झालं असं की एक काही दिवसांपूर्वी मी आणि माझा मित्र आम्ही अ, असंच गोरेगावला स्टेशनजवळ एका ठिकाणी चहा पित होतो आणि मी चहा घेतला, तो गप्पा मारतोय आणि तेवढ्यात दोन जण शेजारून पास होताना त्यांनी आम्हाला ओळखलं आणि ते आले, हाय हॅलो, काय कसे आहात, आम्ही मालिका रोज बघतो, आम्हाला आवडतं. ते बोलतायत आणि आमचं बोलणं सुरू आहे, तेवढ्या शेजारून एक रिक्षा पास होत होती. तर जाता जाता रिक्षेतून दोघांनी आवाज दिला आणि मी त्यांना हाय केलं. पुन्हा या दोघांशी बोलतोय. पुन्हा शेजारून त्याच पॉईंटला एक बस पास होते, त्या बसमधून पुन्हा दोघं जण बघतात, बसमधून ते लोक जोरात आवाज देतात आणि मी त्यांचा उत्साह किंवा त्यांचा आनंद पण मला दिसत होता. तर अ, सांगण्याचा उद्देश हा की इतकं छान वाटतं की जेव्हा असे एक एक इतकी लोक भेटतात, इतके प्रेक्षक भेटतात, बरोबरून बोलतात आणि अ, हीच बेसिकली आमच्या कामाची पावती आहे. म्हणजे अगदी थोड्या दिवसांपूर्वी मी आणि बायको आम्ही बाईकवर चाललो होतो. मी हेल्मेट घातलं होतं. आता म्हटलं हेल्मेटमध्ये कोण ओळखेल, पण असं नाही आहे. गाडी सिग्नलला थांबली होती आणि शेजारी रिक्षामध्ये एक फॅमिली होती. सो त्यांनी बघितलं, ओळखलं, त्यांनी आवाज दिला. त्यांचा लहान मुलगा होता, त्यांनी त्या मुलाला सांगितलं, ते बघ म्हणे कोण स्वामी आहेत. तर अ, म्हणजे ऑफकोर्स स्वामी म्हणजे स्वामींची भूमिका मी करतो म्हणून आज मला त्या यांनी हाक मारली. तर अ, खूप छान वाटतं आणि सांगण्याचा उद्देश हाच आहे की जेव्हा जेव्हा आम्हाला प्रेक्षकांकडून असा रिस्पॉन्स मिळतो, अशी प्रतिक्रिया मिळतात, तर हे आमच्याकरता मोटिवेशन आहे आणि आम्हाला एनर्जी मिळते बेसिकली तुम्हा सगळ्यांकडून. तर अ, खूप छान वाटतं. अशा अनेक खूप खूप अशा आठवणी आहेत आणि आठवणी सांगण्याच्या मागची दोन कारण आहेत खरं तर. एक तर मला हे अनुभव तुम्हाला सगळ्यांबरोबर शेअर करायला खूप आवडतात आणि दुसरं हे कुठेतरी माझ्याकडे एक व्हिडिओ स्वरूपात आहे, तर अ, जेणेकरून पुढच्या पाच सहा वर्षानंतर जेव्हा मी हे व्हिडिओ बघेन तेव्हा मलाही खूप छान वाटणार आहे आणि पुन्हा त्या सगळ्या आठवणी रिकलेक्ट होणार आहेत आणि I am sure की मी पण त्या खूप एन्जॉय करणार आहे. सो मीही अशाच रेकॉर्ड करत राहीन, तुम्हा सगळ्यांसमोर वेळोवेळी घेऊन येईन आणि पुन्हा एकदा पुढच्या शुक्रवारी संध्याकाळी साडेआठ वाजता एक नवीन आठवण, एक नवा किस्सा घेऊन मी तुम्हा सगळ्यांसमोर येणार आहे. सो तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.